नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी सागर, आपल्या YouTube channel PCK Food Tech Solutions Private लिमिटेडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या निमित्ताने व्हिडिओ बनवत आहोत की मक्का भरडा व्यवसाय म्हणजे मक्का भरडा जो दक्षिण महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चालणारा व्यवसाय आहे की जनावरांचं खाद्य ज्याच्यापासून तुमच्या दूध वाढीसाठी मदत होते, तर हे खाद्याचा प्लॅन्ट नेमका कशा पद्धतीने आपण चालू करू शकतो, याच्यामध्ये लागणाऱ्या मशिनरीज कोणत्या आहेत, याच्यामध्ये लागणारं तुम्हाला किती भांडवल तुम्हाला गरजेचं आहे, याच्यामध्ये लागणारं तुम्हाला शेड किती साईजचं गरजेचं आहे, यामध्ये किती कॅपॅसिटीच्या तुम्ही मशिनरीज घेतल्या पाहिजेत, मशिनरी कोणत्या कंपनीकडनं घेतल्या पाहिजेत, याच्यासाठी लागणारी इलेक्ट्रिसिटी तुम्हाला सिंगल फेज लागेल की थ्री फेज लागेल, तर या सर्व गोष्टींची माहिती घेण्यासाठी आज आपण एक नामांकित कंपनी ही आपण शिरवळमध्ये एक व्हिजिट करत आहोत. या कंपनीचं नाव आहे S&A agro. या कंपनीमध्ये काय होतंय सध्या, तर एक मक्का भरडा हा प्लांट कशा पद्धतीने रन केला जातोय किंवा या कंपनीमध्ये सध्या प्रोडक्शन कशा पद्धतीने केलं जातंय हे आज आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला कस्टमरकडनं एक मक्का भरडाची बॅग जी आहे 50 किलोची, याच्यामध्ये तुम्हाला नफा किती शिल्लक राहतोय, यासाठी लागणारं रॉ मटेरियल्स कोणतं आहे, याच्यामध्ये जर प्रोटीन पावडर मिनरल मिक्सचर्स जर तुम्हाला ॲड करायचे असतील तर ते कोणते ॲड करायचे आहेत, तर या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब बटनवरती तुम्ही नक्कीच क्लिक करा. तर उद्योजक मित्रांनो, आपण जे ज्या कंपनीमध्ये व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत S&A agro producer company, तर या कंपनीचे ओनर मिस्टर अभिषेक पोळ आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडनं आपण या प्लॅन्टविषयी किंवा या व्यवसायाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तर आमच्या व्ह्युअर्सला तर हा मक्का भरडा व्यवसाय हा कसा सुरू केला आहे, तुम्ही कशा प्रकारे सुरू केला आणि तुम्हाला या सुरू केल्यानंतर काय अडचणी आल्या?
हं, हं,
तर म्हणजे एक प्लॅन्ट सुरू करायचा आहेच, प्रॉफिट तर सगळ्यांना माहीत असणारच आहे, बट हा प्लॅन्ट तुम्ही सुरू करतायत तर याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला काय अडचणी आल्या, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, हां. प्लांट कसं आपण सगळा विषय असतो आपला, की बाबा आपण हे काम करायचं, एखादा बिझनेस चालू करायचा. पण बिझनेस चालू करण्याच्या पूर्वी तुम्ही तुमचा मार्केटचा स्टडी करा पहिला. जे आपलं जे मार्केट आहे या भागातलं, की आपण कुठे करतोय त्या मार्केटचा प्रॉपर स्टडी करा. त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूच्या एरियामधला म्हणजे जवळपास आपण 150-200 किलोमीटर पर्यंतचा पूर्ण अभ्यास करा, की आपल्या मार्केटमध्ये कोणतं मटेरियल आहे, कोणता रॉ प्रोडक्ट आपल्याला किती प्रमाणात आपल्याला उपलब्ध होईल आणि त्यापासून आपण कसं त्याचा एक प्रोडक्ट तयार करू शकतो, त्या गोष्टीमध्ये जावा. आता आपल्या भागांमध्ये, आमच्या भागामध्ये जास्त करून मकाचं प्रमाण जास्त आहे, म्हणून आम्ही हा मका भरडा व्यवसाय निवडला. इथे आमच्या आजूबाजूलाही भरपूर कंपनी आहेत आणि आमच्या भागात मक्याचं उत्पन्नही जास्त प्रमाणात शेतकऱ्यांकडून आम्हाला आवक ही निर्माण होत राहते, म्हणून आम्ही मका भरडाचा हा बनवायचा आम्ही व्यवसाय हा चालू करायचं ठरवलं. तर मुळात आमच्या मशिनरी आल्या, मशिनरी आल्यानंतर प्लांट आमचा सेटअप झाला पूर्ण. प्लांट सेटअप झाल्यानंतर त्या टायमिंगला म्हणजे जवळपास आमचा नोव्हेंबरचा पिरियड तेव्हा जस्ट उमगला होता. मार्केटमध्ये मॉइश्चरचा माल येतच होता कंटिन्यू. मग ती आवक आम्ही एक 10 टनाची आवक घेतली, आपली मशिनरी प्लांट चालू केला. तर थोड्याफार दिवसामध्ये भरपूरशा काय गोष्टी आम्हाला अडथळे आले. म्हणजे तेव्हा आम्हाला जास्त थोडंफार मॉइश्चर नोव्हेंबरच्या डिसेंबरच्या टायमिंगमध्ये मॉइश्चर वाढतंय मकेचं, त्याच्यामुळे कधी कधी भरडा पडत नाही, तसले अनेक त्रास उद्भवायचे. मग त्याच्यानंतर हळूहळू आम्ही त्याच्यावर विचार म्हणजे जे काय आम्ही उपाय काढले, मका परत वाळवून वगैरे क्रशिंग करणं चालू केलं. त्याच्यानंतर आमचे कस्टमर पण जुळत गेले आणि मेन मुळात आम्ही देताना क्वालिटीचा पण विचार केला आणि माणसांना प्युअर क्वालिटी पण जाणवून दिली. आता आपल्या भागामध्ये कसं असतं, कॉम्पिटिशन फार झालेलं आहे. तर लोकांनी ज्या आता मशिनरीच्या गोष्टी येतात, आता मशीन एक अशी गोष्ट येते की ती आल्यानंतर ती तुम्हाला पूर्णच सपोर्ट करेल अशातला भाग नसतो. त्या मशीनला पण आपण किती केअर करतोय, त्याचा किती मेंटेनन्स करतोय, या आपलं किती त्या मशीनवर लक्ष आहे ते पण आपल्याला बघणं हे जाणून घ्यायचं असतं. म्हणजे त्याचा ऑइलिंग म्हणा, ग्रीसिंग म्हणा, time to time ते हॅमर सेट्स म्हणा, ते सगळे व्यवस्थित चेंज करणे, हॅमर सेट रिव्हर्स टाकणे, बेल्ट चेंज करणे, या सगळ्या ज्या गोष्टी असतात. त्याच्यानंतर आपले बकेट एलिव्हेटर आहेत, बकेट एलिव्हेटरला आतमध्ये कॅप आहेत, पट्टे आहेत, त्या पट्ट्याची सेटिंग बघणे, सगळं तुमच्या सगळ्या गोष्टी या सगळ्या तुमच्या देखरेखीवर पाहिजेत. आणि प्लांट म्हणजे एक असं आहे की तुम्हाला आवाजावर कळलं पाहिजे मशीनमध्ये आज काय प्रॉब्लेम आहे ते आवाजावर कळलं पाहिजे. तुम्ही बाहेर उभे आहेत पण तुमच्या पहिल्या बकेट एलिव्हेटरमधनं आवाज येणं बंद झालं, याचा अर्थ आहे की वरून मका येत नाहीये, काहीतरी ब्लॉकेजला तिथे अडकलेलं आहे. मग दुसरी गोष्ट, तिथून पुढे आल्यानंतर ग्राइंडरमध्ये कधी कधी ग्राइंडर नुसता मोकळाच चाललोय तर तडतडतड आवाज करतो ग्राइंडर. मग तेव्हा समजायचं की काहीतरी स्टोरेज टँकच्या पॅनल सेटमध्ये काहीतरी अडकलेलं आहे थोडासा, म्हणजे काय भोंडा अडकलंय, काय अडकलंय XYZ, तर ते जाऊन काढणं आहे. त्याच्यानंतर पीठवरनं जेव्हा बारीक होतो भरडा, तो भरडा वरती जातो. मग भरडा वरती झाल्यानंतर तो आपल्या स्टोरेज टँकला येतो. मग स्टोरेज टँकमधनं मिक्सरमध्ये येतो आणि मिक्सर हे आपला थंड करायची प्रोसेस करतो. मका भरडा जो गरम असतो तो आपण पूर्णपणे थंड करतो. थंड केल्यानंतरच मग मका भरडा पिशवीमध्ये पॅकिंग केला जातो. आणि तेव्हा जो थंड होऊन पॅकिंग करतो तर तेव्हा त्याची एकच होते की शेल्फ लाईफ वाढते. त्या एखाद्या प्रोडक्टची तुमची शेल्फ लाईफ वाढणार. आणि त्यानंतर पॅकिंग झाल्यानंतर तो जवळजवळ मका भरडा 1.5 ते 2 महिने चांगल्या व्यवस्थित राहतो. आपण आज मका भरडा बनवतोय तो एका ते एक महिन्याच्या आतमध्ये यूज करणे आणि त्याचा रिझल्ट घेणे हेच आपलं महत्वाचं काम ह्यामध्ये होतं. आणि मशिनरीच्या बाबतीमध्ये मशिनरी तर सगळ्याच चांगल्या असतात, पण मेंटेन करणं, त्यांना सांभाळणं हे सगळं आपल्या हातामध्ये असतं. त्याच्यासाठी आपण स्वतः मशीन चालवल्या पाहिजेत, कोणावर अवलंबून न राहिलं पाहिजे. आपण आपला स्वतःचा मेंटेनन्स हा आपल्या कामगारांवर न ठेवता आपण उभं राहून स्वतः आठवड्यातनं एकदा सगळा मेंटेनन्स बघणे, सगळे चेकिंग करणे, आपले लाईट सेट आहेत काय आहेत व्यवस्थित, आपले MCB व्यवस्थित आहेत का, आज ड्युअल सेट टाकणे किंवा आपण स्टार्टर टाकताना चांगल्या प्रकारचे स्टार्टर टाका, L&Tचे स्टार्टर टाका, आपले सिमेंट्सचे स्टार्टर टाका. हे स्टार्टर चांगले असतात, खर्चिक भाग राहते पण सेफ्टी तेवढी राहते. कारण आज तुमच्या 25-25 HPच्या एक एक मोटर आहेत, त्या मोटरची व्हॅल्यू सर साधारण किती, एक 50 एक हजार 60,000 असेल, 60-60 हजार ते 70 हजारच्या मशिनरी असतात.
60,000 ते 70,000 नक्कीच. बरोबर
पण ते असं विचार करू नका 70 हजारची मशिनरी आहे त्याला 3,000 4,000चा स्टार्टर टाका. स्टार्टर हे चांगले टाका, 17-18 हजारचे ड्युअल स्टार्टर टाका, double cable wire core wire टाका. त्याच्यामुळे तुमच्या मशीनची पण लाईफ वाढेल आणि तुमचं कधी मशीन जळायची वगैरे हे त्रास तुम्हाला अजिबात जाणवणार नाहीयेत. आणि बाकी तर सगळं व्यवस्थित असतं. आणि मका भरडा काय व्यवसाय करणे हे आत्ताच्या टायमिंगमध्ये खूप चांगलं आहे. मार्केट स्केल पण ह्याचा खूप जोरात आहे. फक्त असं मी तुम्हाला एक सांगू इच्छितो.
सर, हा उद्योग सुरू करण्यासाठी जे रॉ मटेरियल तुम्ही खरेदी करता त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हां. हां. आता कसं आहे, ह्या भागामध्ये आमच्याकडे रॉ मटेरियल हे सीझन वाईज उपलब्ध असतं. आता मक्याचा सीझन निघाला, आता आमच्याकडे रॉ मटेरियल उपलब्ध आहे. पण हा सीझन संपल्यानंतर मग आपल्याला रॉ मटेरियल मागवायला लागतं, एकतर नाशिक, एकतर धरणगाव, चाळीसगाव, सिल्लोड किंवा आपल्या सोलापूर भागातून, इंदापूर भागातून, बारामती भागातून, अशा भरपूर भागातून, या सांगली झालं, कर्नाटका झालं, या भागातनं आपल्याला मक्याची उपलब्धता येत राहते. मका दोन्ही प्रकारात येतात, कधी पिवळी येते कधी लाल येते. मका भरडा हा दोन्ही दाण्यांचा बनला जातो. फक्त मॉइश्चर हे आपलं 14% खाली पाहिजे. मका भरडा सुपर क्वालिटीचा पडतो त्यामध्ये. आणि माल जास्त करून डागी फंगी नसावा. डागी फंगी मालाने मका भरड्याचा जो कलर असतो आणि थोडीशी क्वालिटी असते ती ग्रेडमध्ये थोडीशी ढासळली जाते, म्हणून माल घेताना जरा सुपर क्वालिटीचा घ्या. मला असं जाणवून देण्यात आलं की आमचा फक्त मका भरडा आणि गोळी पेंड याच्यावरच लोक दूध हे करतात आहे. म्हणजे जवळपास इकडच्या शेतकऱ्यांनी आता जवळपास सगळं बंद केलेलं आहे. म्हणजे गहू ब्रँड डिलक्स वगैरे काय नाही वापरत. फक्त त्यांचं एकच आहे की दिवसाला सकाळी 1.5 किलो, संध्याकाळी 1.5 किलो ते 2 किलो मका भरडा आणि 1.5 ते 2 किलो पॅलेट, सकाळी 2 किलो या संध्याकाळी 2 किलो पॅलेट, हे टोटल 8 किलोचं गणित त्यांनी ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावर त्यांचं दूध पण वाढलंय. आणि महत्वाची गोष्ट की दूध वाढण्याच्या आधी जी गाईची शारीरिक क्षमता आहे आणि हेल्थ आहे तिची, तर तिची हेल्थ फार चांगली झाली हे जाणून आलंय. जर का आपलं शरीर धष्टपुष्ट असलं तरच आपलं वर्कआउट चांगला राहतो. तसं गायींचंच आहे, शरीर धष्टपुष्ट राहिलं तर तुम्हाला दूध चांगलं भेटणार त्याच्यामध्ये. तर हा रिझल्ट आपल्याला भरपूर जाणवून आलाय भोरमध्ये. आणि त्यामुळे व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट घ्या.
तरच तुम्हाला रिझल्ट भेटणार. तुम्ही 1000-1100च्या बॅग पाठी आज फिरणार पण त्याचा रिझल्ट नसणार. मग
सर, आत्ता सध्या जो किती कॅपॅसिटीचा आपण प्लांट रन करतायत आणि यासाठी लागणारी तुम्हाला जागा किती लागते आणि याच्यासाठी एक इलेक्ट्रिसिटीची तुम्हाला किती रिक्वायरमेंट पडली, त्याविषयी काय माहिती द्याल?
आता आम्ही प्लांट हा रन करतोय 1 टन पर आवर कॅपॅसिटीने. आम्ही दिवसाला 6 तास प्लांट रन करतो. आम्ही 6 टनच दिवसाचा माल काढतो. 120 बॅगा माझ्या दिवसाच्या बनतात. माझ्या 2 ते 3 दिवसाला 10 टनाचा डिस्पॅच असतो आमचा. डिस्पॅच लाईन ही आमची मुंबई कल्याण लोकलला 3 टनाच्या वर आम्ही डिस्पॅच देतो. प्लस आम्हाला जागामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जागा ही 2000 स्क्वेअर फीटची जागा भरपूर झाली. पण जर का तुम्हाला माल स्टॉक करायचा असेल तर ते तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला शेड लागणार.
बरोबर.
पण मशिनरी आणि कमीत कमी 150 टन 100 टन तुमचं रॉ मटेरियल राहील आणि जवळपास तुमचं 20 टन प्रोडक्शन म्हणजे प्रोडक्ट जे बनलेलं आहे आपलं ते 20 टन राहील. एवढी कॅपॅसिटी असण्यासाठी तुम्हाला 2000 स्क्वेअर फीटची शेड भरपूर होतंय. त्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिसिटी लागते ती तुम्हाला 30 HP पर्यंत लागते. जो आपण 1 टन आर कॅपॅसिटीचा प्लांट घेतो त्याला 30 टनाची 30 HPची कॅपॅसिटी लागते इलेक्ट्रिसिटीची. तर तेवढी कॅपॅसिटी आपण मंजूर करून घ्यावी आपल्या DP धारक म्हणजे MSCB मधून, आणि त्याच्यावर आपला पूर्ण प्लांट रन होतोय. प्लांट टाकताना अशा ठिकाणी टाका की जिथे तुम्हाला लाईट 24 तास भेटेल. MIDCची जागा आहे किंवा MIDCच्या आजूबाजूला किंवा इंडस्ट्रीयल पार्कमध्ये, इंडस्ट्रीयल एरियामध्ये, अशा ठिकाणीच तुम्ही प्लांट उभा करा, जेणेकरून तुम्हाला लाईट कट हा भाग जास्त राहणार नाही. तुम्हाला कधी वेळ आली तर दिवस रात्र मशीन चालवायला लागले तरी तुम्ही चालवू शकता आणि तुम्हाला सेल्स अचीव करायला पण तेवढा टायमिंग भेटून जाईल तुम्हाला.
बरोबर सर.
हां,
तर सर, हा प्लांट चालवण्यासाठी आपल्याला कामगार सध्या कोणते लागतात आणि किती कामगार तुम्ही या प्लांटमध्ये ठेवलेले आहेत सध्या?
आता कामगारांचा भाग असा राहतो की कधी कामगार 2 लागतात, कधी 3 लागतात. आता तुमच्याकडे जर का कामगार टिकला एखादा व्यवस्थित, तुम्ही त्याला समजवला, टिकवला, तुमच्याकडचा तो म्हणजे एकदम रुळला तुमच्याकडे, त्याला सगळ्या मशिनरी जमायला आल्या, तर 2च कामगार लागतात, अन्यथा 3 कामगार लागतात. 2 कामगारावर तुम्ही दिवसाला आरामात 120 बॅगा काढू शकता, तुमचे कामगारही तसे असले.
बरोबर.
आणि त्यांना त्यांची काय ज्या लोकॅलिटीप्रमाणे हाजरी वगैरे आहे त्याच्यावर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांना ठरवून द्या काम. जास्तपणे तुम्ही जर का त्यांच्या अंगावरच काम त्यांना देऊन राहिले तर ते काम पण तसं करतात. म्हणजे जिथे तुमच्या 60 बॅगा तुम्ही दिवसाला काढल्या तिथं त्या स्वतःहून 90 सुद्धा बॅग काढतात.
बरोबर. बरोबर.
हां, असं एक राहतं विषय. म्हणजे 2 ते 3 कामगार हे भरपूर झाले आपल्याला आताच्या यामध्ये.
नक्कीच सर. तर बाकीचे सगळी माहिती सर नक्कीच तुम्ही चांगली दिलेली आहे आमच्या उद्योजक मित्रांना. तर तुम्ही जो प्लांट आमच्याकडनं घेतलेला आहे, म्हणजे PCK कंपनीकडं, PCK private लिमिटेडकडनं 1 टन ताशी मक्का भरडाचा, तर या प्लांटमध्ये तुम्हाला आमच्याकडनं कशी सर्व्हिस मिळाली त्याबद्दल तुम्ही आमच्या ग्राहक मित्रांना काय सांगाल सर?
हां. आता सर्व्हिस म्हणजे आम्हाला पहिल्यांदा आम्ही जेव्हा प्लांट घेतला तर प्लांट घेतल्यानंतर म्हणजे प्रॉब्लेम्समध्ये प्रॉब्लेम तर भरपूर आले, कारण तेव्हा सगळंच नवीन होतं. तर त्या टायमिंगला सुद्धा मला सर्व्हिस चांगली भेटली. आणि मुळामध्ये मी PCK फक्त एक गोष्टमुळे म्हणजे आमचं असं होतं की बाबा आम्ही शिरवळला प्लांट करायचं आमचं निश्चित, उलट आमची प्लांटची जागाही निश्चित नव्हती. प्लांट खरेदी करताना आमचं चाललं होतं मुंबईला टाकायचं किंवा मग पुण्यामध्ये टाकायचं शिरवळला, असं आमचं चाललं होतं. तर नंतर आमचं जेव्हा हे शिरवळ फिक्स झालं तेव्हा आम्ही PCK मधून प्लांट घ्यायचं हे 100% फिक्स केलं. कारण प्लांट घेणे सोपं आहे, पण जेव्हा एखादी कंपनी मेंटेनन्स देते ते फार महत्त्वाचं आहे. आता आम्हाला डिस्टन्स जवळ होतं, आमचं सगळं व्यवस्थित होतं, तर आम्हाला मेंटेनन्स पण जेव्हा आम्हाला काय क्वेरी येणार तेव्हा आम्हाला मेंटेनन्सला पण भरपूर सपोर्ट झालेला आहे टोटली. आणि पहिली अशी कंपनी असेल की जिने मला ग्राइंडर सुद्धा रिप्लेसमेंट करून दिलेला आहे.
बरोबर
म्हणजे हे महत्वाचं आहे. नुसतंच तुम्ही घेतला आणि रन केला आणि सोडलं, उद्या काय प्रॉब्लेम झाला तर तुमच्याकडे कोण बघायला येणार नाही. कारण मुळामध्ये सांगतो, गुजरातला, सुरतला सगळीकडे, म्हणजे सॉरी सुरत नाही, गुजरात साईडला भरपूर मशिनरी आहेत, पंजाब साईडला भरपूर मशिनरीज आहेत तुमच्या, पण त्यांचं जे मेंटेनन्स असतो, मेंटेनन्स एवढा फार वाईट आहे की 2-2 महिने माणसं येत नाहीत मेंटेनन्स करायला.
बरोबर
मग त्यापेक्षा आपण आपल्या पुण्यामध्येच आहेत, आपले मराठीच उद्योजक आहेत, त्यांच्याकडनंच घेतला तर आपल्याला निश्चित एक दिवस नाही पण कमीत कमी दुसऱ्या दिवशी तरी आपल्याकडे माणूस येऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून जाईल. म्हणजे राहिला बंद आपला प्लांट, आपलं प्रोडक्शन, तर ते साधारण 2च दिवस राहतंय बंद किंवा एक दिवस राहतंय. पण जेव्हा आपल्याकडे तो इंजिनियर येतो क्वेरी सॉल्व्ह करायला, तर ती क्वेरी ही विथिन 3 to 4 आवर्समध्ये सॉल्व्ह होऊन आपला प्लांट परत पुन्हा सारखा चालू होतोय आणि व्यवस्थित त्याचं सगळं करून देतात मेंटेनन्सचं काम.
बरोबर
आणि असं कधीच त्यांच्या साईडून तर कधी आम्हाला असं काय प्रॉब्लेम आला नाही. फक्त लईतले आले तर हे बघा, सगळ्यांनी जाणून घ्या, 2 दिवस तर आपण पकडून चालायचेच कोणत्याही गोष्टीला, कारण त्यांचेही इंजिनियर्स असतात, तेही कुठंतरी दुसऱ्या साईटवर असतात, त्या साईटचं काम कंप्लीट करून तुमच्याकडे येणार, तर साधारण पोचताना त्यांना एक दिवस तुमचा म्हणजे जाणारच आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्याकडे पोचतात, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. आणि मला मेंटेनन्स गोष्ट आणि ह्याच्याबद्दल एक चांगलं वाटतं की मला जेव्हा कधी प्रॉब्लेम आले तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत आमचे 2 ते 3 दिवसामध्ये.
बरोबर.
हां
नक्कीच सर, दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद सर.
हां, धन्यवाद.
आणि अजून तुम्हाला जर यांच्याकडनं काही माल खरेदी करायचा आहे किंवा तुम्हाला यांच्याकडनं अजून काही माहिती पाहिजे तर स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिलेला आहे आपण, तर तुम्ही त्यांना देखील कॉल करू शकता, त्यांच्याकडनं अजून या व्यवसायाची पूर्ण माहिती बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण एकदा रनिंग हा प्लॅन्ट कशा पद्धतीने रन होतो, कशा पद्धतीने या मशिनरी चालतात, तर या व्हिडिओमध्ये आपण शेवटी ही गोष्ट बघूयात. धन्यवाद.
हात काढा.
तर उद्योजक मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आता जी माहिती बघितली मक्का भरडा निर्मिती व्यवसायाबद्दल, तर या व्यवसायाची जर तुम्हाला अजून बारकावे माहीत करून घ्यायचे असतील तर तुम्ही आमचं कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट भोसरी MIDC पुण्यामध्ये आहे. तर तुम्ही एकदा नक्कीच म्हणजे आग्रहाचं तुम्हाला निमंत्रण आहे आमचं की तुम्ही ह्या व्यवसायाचं बारकावे जाणून घेण्यासाठी एकदा आमच्या कंपनीमध्ये व्हिजिट करा. आमची सेल्स टीम तुम्हाला या व्यवसायामधील प्रत्येक बारकावे म्हणजे की तुम्हाला प्रॉफिट रेशो कसा काढायचा आहे, सीझनला तुमची मक्का जर अवेलेबल होते तर त्यावेळेस तुम्हाला किती प्रॉफिट मिळणार आहे, जर नॉन सीझनला काही वेळेस तुम्हाला मक्का अवेलेबल होत नाहीये तर त्याच्यामध्ये लागणारे डीलर्स कोणते आहेत किंवा ते डीलर्स तुम्ही कोणाकडनं मक्का खरेदी केली पाहिजे, तर ती सर्व बारकावे म्हणजे हा व्यवसाय तुम्हाला दिसताना सोपा दिसतो की काय मक्का खरेदी करायची, दळायची आणि विकायची, तर हा व्यवसाय एवढा सोपा नाहीये. तर या व्यवसायामधील तुम्हाला सर्व बारकावे, तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती मिळेल. तर तुम्ही 100% एकदा आमच्या कंपनीमध्ये व्हिजिट करा, तुम्हाला 100% सर्व माहिती दिली जाईल. उद्योजक मित्रांनो, तुम्हाला अशाच नवनवीन व्यवसायांबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर आमचा यूट्यूब चॅनलला 100% तुम्ही एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, आमच्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडले असतील तर शेअर करा, जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत आमच्या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला marathi udyojak हा समोर आला पाहिजे.